कुंभ राशी सावधान, सव्वीस तारखेला डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशींसाठी होणाऱ्या घटना, त्यामागच्या आध्यात्मिक यंत्रणा, ग्रहस्थिती आणि आत्म्याच्या पातळीवर होणाऱ्या बदलांचा अत्यंत सखोल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका. सव्वीस एप्रिलला दोन हजार पंचवीस या रोजी कुंभ राशींच्या आत्म्याचा थरारक जागर, दोन अश्रुपूर्ण आनंदाचे संदेश. कुंभ राशींचे नेते आखलेल्या तपस्वी जीवन. कुंभ राशींचा प्रवास म्हणजेच एक योद्धा जो कुठलाही गोंगाट न करता, कोणत्याही मागण्या न करता शांतपणे आणि अथकपणे पुढे चालत राहतो. हा प्रवास बाहेरून कोरडा वाटतो, पण आतमध्ये तो ओलावलेला असतो. आयुष्याच्या स्वप्नांच्या आणि थांबून राहिलेल्या अश्रूंच्या थेंबांनी. कित्येक वेळा मकर राशीचा व्यक्ती स्वतःला झाकून ठेवतो, दुःख लपवतो, यशाची लाज बाळगतो, पण बोलत नाही. आणि म्हणूनच सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा दिवस नियती तुमच्यासाठी खास ठेवते, जिथे ते अव्यक्त भाव, अखंड संघर्ष आणि अंतर्मनातील शांती एकाच क्षणी मुक्त होतील. ब्रह्मांडाचा अदृश्य खेळ, सव्वीस एप्रिलचा महासंघ. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आकाशात जे काही घडतंय ते सहसा क्वचितच पाहायला मिळतं. या दिवशी मकर राशीवर येणारे प्रभाव काही सामान्य योग नाहीत, तर ते ब्रह्मांडात तयार झालेले कर्म परिपाकाच्या योजनेचे अंतिम फळ आहे. नंबर एक, चंद्र मकर राशीचा भावनांचा विस्फोट. ज्वालामुखी चंद्र म्हणजेच मनभावांचा कारक. जेव्हा चंद्र कुंभ राशी जेव्हा चंद्र कुंभ राशीत देतो तेव्हा तो मनोबल, संयम आणि अंतर्मनाने क्लिनिंग प्रोसेस सुरू करतो. हा चंद्र संयमी असतो, पण जेव्हा त्याला बृहस्पतीची पूर्ण दृष्टी मिळते तेव्हा तो भगवंताच्या प्रवाहात वाहून जातो. या दिवशी तुम्ही जेव्हा स्वतःशी एकटं बोलाल तेव्हा तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहतील, कारण अनेक वर्षांपासून थांबवलेलं काहीतरी कामे अचानक किंवा थांबवलेलं काहीतरी सत्य अचानक उलगडते. दोन, आशीर्वाद देणारा ग्रह म्हणजे बृहस्पती. बृहस्पती म्हणजे आशीर्वाद, ज्ञानप्रकाश. पंचांग दृष्टीने तो कुंभ राशींच्या चंद्रावर दृष्टी टाकतोय, म्हणजेच भाग्य, संत आणि प्रेम, अभिव्यक्ती आणि असर्जनशीलतेला उद्यान. जिथे तुम्हाला वाटतं की हे मला मिळणार नाही, तिथे बृहस्पती चमत्कार घडवतो. ब्रह्मदेवाचा हृदयस्पर्शी प्लॅन. पहिली बातमी आहे ती म्हणजे नात्याचा पुनर्जन्म. जुनी नाती जिथे कटुता आली होती तिथे अचानक संपर्क होईल. कुणीतरी मागे वळून माफ करशील का असं विचारेल.
तुमचं मन त्यांना केव्हाच माफ केलं होतं, पण सांगितलं नव्हतं. ही घटका ही घटना इतकी हृदयाला भिडणारी असेल की तुम्ही कोणालाही न सांगता फक्त स्वतःला मिठी मारून रडाल. हे अश्रू क्षमेसाठी, प्रेमासाठी आणि आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी असतील. आता दुसरी बातमी पाहूयात. कर्माचे उत्तर, यश, संपत्ती आणि प्रतिष्ठेद्वार प्रतिष्ठेचा द्वार उघडणारा क्षण जेव्हा स्वतःच्या राशीत असतो तेव्हा तो कर्मफल वितरण सुरू करतो. या दिवशी एखादा मोठा निर्णय, जिंकलेली लढाई किंवा सामाजिक प्रतिष्ठा मिळेल, जे तुम्हाला गेले अनेक वर्ष मिळाले नव्हते. कोणीतरी तुम्हाला स्टेजवर बोलावेल, मान देईल, शाबासकी देईल आणि तुम्हाला वाढेल वाटेल की त्या दिवशी माझं जग सो मोडलं होतं, त्या दिवशीसुद्धा मी उभा राहिलो होतो. आज ब्रह्मदेव त्या प्रत्येक अश्रूला मुकुट घालतायत. आत्मचरित्र आणि भग भावनांचा एकत्रित शुद्धीकरण. या दिवशी तुमचं थकवा जाईल, मन हलकं होईल, शरीर शांत वाटेल आणि तुम्हाला एक तरी गोष्ट नक्कीच पटेल, माझं काहीतरी मोठं पवित्र आहे आणि ब्रह्मदेव त्याचे रक्षण करत आहे. भविष्यातील प्रभाव एक नवीन अध्याय सुरू करेल. या दिवशी सुरू झालेल्या भावनिक, आर्थिक आणि सामाजिक प्रवाह तुम्हाला पुढील तीन महिन्यात पूर्णतः नवीन पातळीवर येईल. नवीन जबाबदाऱ्या, नवीन ध्येय आणि सर्वात महत्त्वाचा आत्म्याशी घट्ट नातं. ह्या सुरू अपयशाची नाहीत, तर ब्रह्मदेव तुमचं मन हलकं करेल, तुमचे हृदय उघडेल आणि तुमचं भाग्य लिहून देत आहेत ब्रह्मदेव. अश्रू वाहतील, कारण हे फक्त चांगलं घडल्यामुळेच नव्हे, तर ते शेवटी तुमचं घडलं म्हणून तयार आहात का त्या दिवशी माझंही काहीतरी आहे हे सिद्ध करायला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.